बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण Dilip Thorat. मित्र हो, नमस्कार. मी Dilip Thorat आणि आपण पाहत आहात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपण वाचन करणार आहोत ते बायजा या कथासंग्रहाचे. आणि या कथासंग्रहातील 7 नंबरची जी कथा आहे उमेदवार, तिचं आता आपण वाचन करणार आहोत. तर चला करूया उमेदवार या कथेचे वाचन. हो, पण आमचा उमेदवार जर तुम्हाला आवडला तर त्या उमेदवाराला मत नक्की द्या, म्हणजे त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा. चला तर सुरू करूया. तुळशीची लग्न लावून बरेच दिवस होऊन गेले होते. आता गोदा गणूच्या लग्नाच्या मागे लागली होती. तिलाही गणूबरोबर आपल्या महादूचे लग्न उरकायचे होते. गणूही तसा लग्नाच्या वयाचा झालेला होता. धाकटा रामा व संगीता ही पोरंही आता चांगलीच मोठी आणि जाणकार झाली होती. बायजाचे मात्र गणूच्या लग्नासाठी मन धजावत नव्हते. लग्न करायचे तर पैसा कुठून आणायचा हा प्रश्न तिच्या पुढे होता. भिकाच्या दवाखान्याला खर्च झाला होता. बऱ्याच लोकांचे पैसे देणे बाकी होते. तरी हाताशी थोडी पुंजी होतीच. ती गणूच्या लग्नासाठी जपून ठेवली होती, पण ती तेवढी पुरेशी नव्हती. लग्नाचा विषय काढला की गणू कसा अगदी लाजत होता. मनापासून मात्र त्याला ही गोष्ट हवी होती. तो बैल, म्हशी, शेती यातच गुंतला होता. मला दुसरा पर्यायच नव्हता. तसे पाहता त्याला खूप शिकण्याची अगदी मनोमन इच्छा होती. तालुक्याच्याच गावी सरकारी नोकरी करायची होती, ही त्याची स्वप्न होती. परंतु घरची परिस्थिती व भिकाचा आजार यामुळं त्याला शिक्षण अर्ध सोडून मनाला मुरड घालावी लागली होती. तरुणपणातच गणूची स्वप्न भंग पावली होती. त्यामुळं तो कायमचा असा अबोल राहिला होता. परिस्थितीमुळे स्वप्नांचा चुराडा कसा होतो हे गणूने चांगल्या पद्धतीने अनुभवलं होतं. थंडीच्या दिवसात एक दिवस त्याने शेकोटी केली आणि याच शेकोटीत आपली सर्व शाळेच्या कागदपत्रांची अगदी रागानेच आहुती देऊन टाकली. परंतु त्याला धाकटा रामा व संगीता यांना खूप शिकवायचे होते.
पोरांनी खूप शिकावं, मोठं साहेब व्हावं अशी त्याची मनोमन इच्छा होती. त्यासाठी तो शेतात काबाड कष्ट करत होता. आलेल्या संकटांना तोंड देत होता. बापाचा आजारपण सहन करत होता. आपल्यासारखी परिस्थिती या पोरांची होऊ नये यासाठी तो अगदी धडपड करत होता. धाकटी भावंड असली तरी ती त्याला त्याच्या मुलासारखीच होती. संगीता पाठोपाठ आता धाकटा रामाही शिक्षणात चांगला तरबेज झाला होता बरं का. वर्गात अहो नंबर आणत होता. त्याच्या नाकातला शेंबूड तो कधीच गायब झाला होता. संगीताचे डोक्यावरचे सपार आता चांगले चापून चुपून बसले होते. पोरं आता सुधारली होती. बायजाची पोरं लय हुशार असं अख्खं गाव म्हणत होते आणि याचं बायजालाही कौतुक होतं. आणि याच आशेवर बायजा संसाराचा गाडा रेटत होती. संगीता शिक्षण करून कोंबड्या सांभाळून बायजाला संसारात हातभार लावत होती. धाकटा रामाही आता गणूच्या चांगल्या हाताशी आला होता. एक दिवस गोदा व तिचा नवरा शिरपत बायजाच्या घरी आले. त्यांनाही आपल्या महादूचे लग्न उरकायचे होते. शिरपत तसा राजकारणी माणूस, ग्रामपंचायत कमिटीमधील सदस्य. त्याला घरात व संसारात जास्त रस नव्हता. राजकारण म्हटलं की त्याच्या अंगात कसं वारं येईल. एकदा असेच शिरपतने ग्रामपंचायत निवडणुकीसाठी गोदाला उमेदवार म्हणून उभे केले. तिच्या खोट्या सह्या करून उमेदवारी अर्ज भरला. गोदाची ओळख फक्त अंगठ्याशी होती. सही हा प्रकार तिला येत नव्हता. प्रचाराची रणधुमाळी चालू झाली. भिंतीवर पोस्टर रंगवली गेली. अनेक भिंतीवर उमेदवारांचे फोटो लावण्यात आले. घराघरात जाऊन उमेदवार मतदारांना विनवणी करू लागले. रात्री अपरात्री ही हॉटेलात पार्ट्या चढू लागल्या. याचा गोदाला काहीही थांगपत्ता नव्हता. गोदाचा सारा प्रचार हा शिरपतच करत होता. गावातील बायका मात्र गोदाला काय सरपंच बाई म्हणून सतत हिनावत होत्या. विहिरीवर धुणं भांडी घासायला गेल्यानंतर आया बाया गोदाला हसत होत्या, पण तिला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. जे करायचं ते शिरपत करत होता आणि तो बरोबरच असणार अशी तिची खात्री होती. अखेर मतदानाचा दिवस येऊन ठेपला.
आता मात्र गोदाला या दिवसासाठी गावात हजर राहणं गरजेचं होतं. शिरपतने मतदानाच्या दिवशी गोदाला चांगलं काठा पदराचं लुगडं तालुक्यावरून आणलं होतं. सकाळीच गोदा नवं कोरं लुगडं नेसून सजली. चोळीची बटणं दोन खांदे आकसून घट्ट लावली. कपाळावर थोडेसे मेण लावून ठसठशीत कुंकू आरशात वाकून बघत लावले. केसांचा आंबाडा बांधून डोक्यावर पदर घेतला. शिरपतही आता चांगला सजला होता. कांजी केलेली टोपी घालून दोघांनीही देवापुढे दिवा लावला. देवाला हात जोडले व मोठ्या उत्साहात ते मतदानाला गावात निघाले. निघताना मात्र गोदाने शिरपतला आड घातली. ते मला सही बी येणार नाही, मी अंगठा देणार. तू चल ग, मी बघतो सही बीचं काय ते. शिरपतने वेळ मारून दिली. दोघेजण आपल्या नव्या कोऱ्या सायकलवर बसून सकाळी मोठ्या थाटातच गावात निघाले. मतं मिळवण्यात शिरपतचा हात कुणी धरणारे नव्हते. दादा मामा करून तो बरोबर मतं फोडत होता. त्याचा दिवसभर हाच कार्यक्रम चालू होता. गोदा मात्र सजवलेल्या बाहुलीसारखी पदर सावरत खुर्चीवर बसून होती. तिला हे सारं अप्रूपच वाटत होते. पहिल्यांदाच तिला कुणीतरी होऊन बसायला खुर्ची देत होतं, कुणी पाणी देत होतं, कुणी चहा देत होतं. उमेदवार म्हणून तिची जेवढी काळजी घ्यायची तेवढी लोक तिची काळजी घेत होती. त्यामुळे ती खुश होती. बूथवर गोदाच्या ओळखीच्या बायका गोदाला हात वर करून धीर देत होत्या. शिरपतचा संपर्क व गोदाचा संपर्क पाहता मतदान उजवे झाल्यासारखे वाटत होते. मतदान संपले. शिरपतला आपला उमेदवार लागणार याची पक्की खात्री होती. मतपेट्या सील करण्यात आल्या. 2 तासांनी मतमोजणी होणार होती. 2 तासात निवडणूक अधिकाऱ्यांना मतमोजणीची तयारी करायची होती. त्यांनी रीतसर मतमोजणीचे अर्ज काढले व प्रत्येक उमेदवाराला पाचारण करून त्यांची त्या अर्जावर सही घेतली. वार्डनुसार उमेदवार सही करत होते. शिरपतचे मन गडबड करू लागले. गोदाला तर सही येत नव्हती आणि सही करणं आता तर गरजेचं होतं. शिरपतने शक्कल लढवली. गोदाला सायकलवर बसवले व चुपचाप सायकल दामटत आपल्या शेताच्या डोकंभर उंच असलेल्या बाजरीच्या शेतात गोदाला लपवली.
बाजरीतून बाहेर यायचं नाही अशी गोदाला तंबी देऊन तो परत सायकल मारत मतमोजणीच्या ठिकाणी आला. निवडणूक अधिकारी गोदाचे नाव पुकारत होते. जणू काय आपल्याला काही माहितीच नाही या आविर्भावात शिरपत वावरत होता आणि गोदा तर सापडत नव्हती. अहो, गोदा सापडत नाही तर मी सही करतो की, मी नवरा आहे तिचा. शिरपतने पुन्हा एकदा शपकल लढवली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. निवडणूक अधिकारी हे नियमात बसत नाही म्हणून ते सांगू लागले. आता उमेदवाराचा शोध सुरू झाला. गावातील सगळी घरं पालथी घातली, गल्ल्या शोधल्या. अहो एवढंच काय, पण महिलांनी गावातील सर्व सार्वजनिक मुताऱ्या, संडास सगळी पालथी घातली, परंतु उमेदवार काही मिळेना. काही लोक गोदाच्या घरी जाऊन आले, तिथेही तिचा पत्ता नव्हता. आता संध्याकाळचे 7 वाजले होते आणि तिच्या घरच्या आजूबाजूला लोकांनी बॅटऱ्या मारून पाहिल्या, गोदा काही सापडेना. गोदाला मात्र बाजरीच्या शेतातून त्या बॅटऱ्यांचा प्रकाश स्पष्ट दिसत होता. आता ती मनोमन घाबरली होती. बाजरीत एकटीच बसून तिला अगदी हुडहुडी भरली होती, परंतु तिला तिचा काही विलाज नव्हता. काहीही झालं तरी बाहेर यायचं नाही हा शिरपतने मारलेला दम तिला चांगलाच आठवत होता. ती तशीच मूग गुळून गप्प बसून राहिली. शोधकार्याला यश आले नाही. शिरपत मात्र, अहो मी सही करतो की, बायको आहे ती माझी, असं या मतावर तो अगदी ठाम होता. विरोधकांनी मते खाण्यास तो यशस्वी झाला होता. सहीचे प्रकरण असे अचानक निर्माण होईल याची मात्र त्याला बिलकुलही कल्पना नव्हती. शेवटी विरोधकांनी गोंधळ घालून उमेदवार बाद करण्याचा निर्णय घेतला व अधिकाऱ्यांनाही तो निर्णय सांगितला आणि अधिकाऱ्यांनीही हा उमेदवार बाद करण्याचा निर्णय मान्य केला. आत्ता मात्र शिरपत चांगल्यापैकी गडबडला होता. इतक्या दिवसांची मेहनत, प्रचार, पैसा वाया जाणार होता आणि इज्जतीचा जो फालुदा होणार होता तो तर वेगळाच. शेवटी शिरपतने निवडणूक अधिकाऱ्यांसमोर शरणागती पत्करलीच व मला 1 तास द्या, मी उमेदवार हजर करतो असे वचन दिले. अंधारात शिरपतने आपला डायनामा असलेली सायकलवर टांग टाकून तो शेताकडे निघाला. घरातून कंदील घेऊन तो तडक बाजरीत घुसला.
कंदिलाचा प्रकाश आपल्याकडे येतोय हे पाहून गोदा घाबरली. ती बाजरीतच जरा चुळबुळ करू लागली. मी हाय म्हणून शिरपतने तिला आवाज दिला व अर्ध्या तासात त्याने बाजरीतच बसून कंदिलाच्या प्रकाशात गोदाला गोदा अशी सही करायला शिकवली. गोदाला सही जमली व शिरपतने गोदाला सायकलवर घेऊन ग्रामपंचायत गाठली. मिशीवर ताव मारत हा घ्या तुमचा उमेदवार म्हणत निवडणूक अधिकाऱ्यासमोर मोठ्या तोरात शिरपत बसला. गोदानेही शिरपतकडं एक नजर टाकून अर्जावर गोदा अशी सही केली. विरोधकांनी तोंड बोटात घातली. शिरपतने विरोधकांची चांगलीच जिरवली होती. गोदाने केलेली सही पाहून शिरपत पुन्हा आपल्या मिशीवरून बोटे फिरवून अगदी मिश्किलपणे विरोधकांकडे पाहत होता. रात्री 9 वाजता निकाल जाहीर झाला व सजवलेल्या बैलगाडीतून गुलाल उधळत ताशांच्या गजरात वाजत गाजत गोदाची विजयी मिरवणूक अख्ख्या गावातून काढण्यात आली. मित्र, आता इथेच थांबतो. पुढचा भाग पुढच्या रविवारी. पण आमच्या या विजयी उमेदवाराच्या मिरवणुकीला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.